ओतूर गावामध्ये आहोत मित्रांनो आपण. मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्याला ओतूर गावामध्ये पाहायला भेटतोय. ओतूरच्या काही परिसरात आपण पाहू शकतो जोरदार पाऊस आता सुरू झाला आहे. 5 तारखेपर्यंत पंजाबराव टक यांनी पाऊस सांगितला होता, त्याचीच प्रचिती आपल्याला येते. काही भागात पाऊस पडेल असं त्यांचं म्हणणं होतं. काल आज आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत होतं आणि आज अचानक थोड्या बहुत प्रमाणात ओतूरच्या काही भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटतोय. ब्युरो रिपोर्ट, शिवशासन, शैलेश काशीद, ओतूर.